हॅलो फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपण ज्या संक्रांतीसाठी बॅग्स करत आहेत छोट्या, त्यापैकी ही एक बॅग आहे आणि याची साधारण तुम्ही रुंदी बघाल तर ती आहे पाच इंच, पाचची वर पाच सव्वा पाच इंच रुंदी आहे त्याची आणि छान उंचीसुद्धा भरपूर व्यवस्थित आहे, त्यामुळे तुम्ही भरपूर यात सगळं सामान मावू शकता. चार इंच आहे जवळपास. बेल्ट केला आहे आपण त्याला छान की जो हात घालून आपण अडकवू शकतो ती बॅग. आणि छान इथे एक प्रेस बटन लावलेलं आहे. आतून बघाल तर भरपूर स्पेस आहे, लहान मोबाईलसुद्धा मावू शकतो. माझा थोडा मोठा आहे आणि कव्हर आहे त्याला, त्यामुळे तो जात नाही आहे. पण तुम्ही लहान मोठ्या कोणत्याही आकाराची करू शकता. जशी आपण ही पंचेचाळीस चेनची केली आहे, याऐवजी जर तुम्ही एकावन्न चेनची केली किंवा चोपन्न चेनची तीनच्या पाढ्यात पाहिजे म्हणून अशी केली तर तुमचा मोबाईल आडवासुद्धा यात जाऊ शकतो. तर तुम्ही त्याही दृष्टीने करू शकता, कोणाला गिफ्ट द्यायची असेल तर, किंवा याच्या विरुद्ध म्हणजे तुम्ही असा उभा मोबाईल ठेवण्यासाठी एवढीच केली, ही पंचेचाळीसची आहे ना, म्हणजे समजा एकोणचाळीसची वगैरे, तर आपण ही मोबाईल कव्हर म्हणून सुद्धा असं करू शकतो. तर खूप सुंदर अशी मल्टीपर्पज बॅग आहे. संक्रांतीचं वाण म्हणून तुम्ही ही देऊ शकता. अर्थात थोडी मोठीच झाली ही, तुम्ही याहून लहान करू शकता, पण तीस चेनची केली तर अगदी परफेक्ट संक्रांतीचं वाण होईल आणि तुम्ही मॅक्झिमम बायकांना तसं देऊ शकता. मोजक्या मैत्रिणींना द्यायचं असेल तर तुम्ही अशी पूर्ण एवढी करून किंवा मोबाईल कव्हर करूनसुद्धा देऊ शकता. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला ही करायला. चला पटकन आपण सुरुवात करू आणि याचं पॅटर्न बघू. आवड आवडली असेल तर आधीच थंब दाबून लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण पटकन याचं पॅटर्न पाहूया. या छोट्या बॅगसाठी हे तीन रंग घेतोय आपण. सगळ्या रेड हार्टच्या लोकरी आहेत, थोड्या जाड्या. आपल्या आपल्या इथली गंगा ऑलिवा घेतली तर अगदी अशाच आहेत त्या, किंवा सिक्स प्लाय कोणती घ्या किंवा साध्या फोर प्लायमध्ये केलं तरी काहीच फरक नाही पडत, कारण सुई मी थ्री पॉईंट फाईव्ह घेतली आहे. जरी या लोकरींवर फाईव्ह पॉईंट फाईव्ह रेकमेंडेड असते तरी मी थ्री पॉईंट फाईव्ह घेते, म्हणजे आपल्याकडच्या कोणत्याही लोकरीला चालेल म्हणून. सुरुवात करू आपण पांढऱ्या रंगाने आणि पंचेचाळीस चेन करून घ्या पांढऱ्या रंगाने. तर या मी पंचेचाळीस चेन करून घेतल्या आहेत पांढऱ्या रंगाच्या. आता ट्विस्ट होणार होणार नाही याची काळजी घेऊन पहिल्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. पहिल्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडलं.
एवढी आपली बॅग तयार होईल. म्हणजे आता ही व्यवस्थित वाटते आहे, मला वाटतं ही साडेचार पाच इंच, येस पाच इंच आहे जवळपास अशी ताणली तर, पण तशी साडेचार इंच होईल आपली बॅग. तर साडेचार इंच म्हणजे ठीक आहे. आता तर पहिला डबल क्रोशे तीन चेनचा करा आणि पुढच्या प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करा. Double crochet one in each stitch. वरच्याच भागात करू आपण, म्हणजे शिवायला चांगलं पडेल आपल्याला खाली. Double crochet one in each stitch. Around this forty five stitches will be there. पूर्ण राऊंड झाल्यावर पंचेचाळीस टाके होतील आपले, पंचेचाळीस डबल क्रोशे होतील. पंचेचाळीस डबल क्रोशेचे टाके झाले आहेत बरोबर आपले. पहिल्या टाक्याशी आपण स्लिप स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. दुसरा राऊंड आपण या हिरव्यानी करू. पहिल्या टाक्यामध्ये हिरवा दोरा जोडून घ्या. इथे आपल्याला घट्ट करून घ्या. इथे आपल्याला एक व्ही करायचा आहे, म्हणजे एक डबल क्रोशे, दोन चेन, एक डबल क्रोशे. तर पहिला डबल क्रोशे तीन चेनचा, मग आडव्या दोन चेन म्हणून त्या केल्या आणि त्याच टाक्यात परत डबल क्रोशे केला. Double crochet one, chain two, double crochet one, skip two stitches, दोन टाके सोडायचे आणि पुढच्या टाक्यात पुन्हा व्ही, म्हणजे एक डबल क्रोशे, दोन चेन, एक डबल क्रोशे, त्याच टाक्यात पुन्हा डबल क्रोशे. तर म्हणून आपण तीनच्या पाढ्यात घेतले होते टाके. परत दोन टाके सोडा, तिसऱ्या टाक्यात व्ही. तर आपले पंचेचाळीस टाके आहे, म्हणजे पंधरा वेळा आपले व्ही येतील. Double crochet one, chain two, double crochet one in the same stitch, skip two two stitches, repeat this. दोन टाके सोडून एक एक व्ही केला मी, डबल क्रोशे, दोन चेन, डबल क्रोशे. आता शेवटचे पुन्हा दोन टाके सुटतात आणि पुढचा व्ही करायचा आहे, तर तो केलेला आहे, त्यामुळे तिसऱ्या चेनमध्ये पहिला डबल क्रोशे म्हणजे तीन चेनचा होता, तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिचने आपण जोडून घेऊ. आता हा हिरवा दोरा पुन्हा इथे कापून घ्यायचा आहे आपल्याला, पुढचा राऊंड पिवळ्यानी करायचा आहे. दोन चेनच्या स्पेसमध्ये हा पिवळा दोरा जोडून घेऊ आपण आणि इथे फाईव्ह डी सी पॉपकॉर्न करायचा आहे आपल्याला, म्हणजे पाच डबल क्रोशे करा आधी. पहिला डबल क्रोशे अर्थात तीन चेनचा, double crochet two, double crochet three, four, four, five, पाच डबल क्रोशे. टाका मोठा करा, सुई त्यातून बाहेर काढा आणि पहिल्या डबल क्रोशेत सुई घालून हा टाका त्यातून पास करा. हा झाला फाईव्ह डी सी पॉपकॉर्न. दोन चेन आणि पुढच्या गॅपमध्ये पुन्हा पाच double crochet, double crochet one, Two three four five. पहिल्या टाका मोठा करून पहिल्या टाक्यात घातली सुई आणि हा टाका त्यातून पास केला. हा झाला दुसरा पॉपकॉर्न. परत दोन चेन, दोन चेन एक पॉपकॉर्न व्हीमध्ये, व्हीमध्ये म्हणजे व्हीच्या दोन चेनच्या स्पेसमध्ये. तर असा राऊंड रिपीट करा पूर्ण. हा राऊंड पूर्ण झाला आपला पा फाईव्ह डी सी पॉपकॉर्नचा. शेवटच्या दोन चेन केल्या, मध्ये दोन दोन चेन केल्या प्रत्येक पॉपकॉर्नच्या मध्ये, आणि हे पहिल्या पॉपकॉर्नच्या टोकावर आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊ. वरती दोरा कापून घ्या आणि पांढ पिवळा आणि हिरवा दोन्ही दोरे हाईड करून घ्या. पिवळा आणि हिरवा दोरा हाईड करून घेतला मी, पण पांढरा आपण खरं ठेवला होता, कापला नव्हता इथे. म्हटलं हेच पुढे करता येईल, पण आता असा जर वर घेतला तर तो दिसतो इथून, तर असा दिसत असेल तर चालेल, नाही तर मी इथे गाठ मारून घेते, नवीन दोरा लावू परत. काय फक्त दोन हाईडच करावं लागतील टोकं, तेवढे करून घेऊ आपण हाईड. पण तो दिसलेला काही बरा नाही दिसत. तर हा दोरा पांढराही मी कापूनच घेतला शेवटी, आणि हा सुद्धा मी हाईड करते आणि मग नव्याने पांढरा दोरा जोडून घेऊ आपण. आता ही आपली बॅग अशी दिसत आहे, एवढा पार्ट झालेला. आता पांढरा दोरा कुठल्याही एका टोकाला, म्हणजे टोकाचं नाहीच आहे, आता गोलच आहे सध्या, पण इथे जोडून घेऊ आपण आणि प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशे करू. पांढरा दोरा जोडून घ्या आधी कुठल्याही एका गॅपमध्ये, हे जे तीन चेनच्या गॅप आहेत, सॉरी दोन चेनच्या गॅप आहे, यात आपण पांढरा दोरा जोडतो आहे. घट्ट करून घ्या आणि इथे तीन तीन डबल क्रोशे करायचे दोन चेनच्या गॅपमध्ये. तर पहिला डबल क्रोशे पुन्हा तीन चेनचा, त्याच गॅपमध्ये दुसरा डबल क्रोशे आणि तिसरा, सॉरी पुन्हा पुढच्या गॅपमध्ये एकदम तीन double crochet, double crochet one two three, असे प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशे करा. पंधरा डबल क्रोशे, पंधरा गॅप आहे म्हणजे आपले पंचेचाळीस टाके परत जसेच्या तसे होतील, जसे पहिल्या राऊंडला होते तसेच पंचेचाळीस टाके आले पाहिजे, नाही तर चौकोनी आकार बिघडेल त्याचा. तर असे तीन तीन डबल क्रोशे केले की बरोबर पंचेचाळीस टाके होतील. पंचेचाळीस डबल क्रोशे परत झाले आहेत आपले आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडतो आहे. आता फक्त प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे अशा आपल्याला ओळी करायच्या आहेत. साधारण जेवढी तुम्हाला उंची हवी असेल पर्सची तेवढी होईस्तोवर करा. प्रत्येक टाक्यात double crochet one in each stitch.
आणि ही किती कराल साधारण, तर चार ओळी मला वाटतं कराव्या आणखीन, चार इंच होईस्तोवर, त्यामुळे साडेतीन चार इंच होईस्तोवर म्हणजे अजून तीन ते चार ओळी करा, तीन ओळी किंवा चार चार ओळी करा आणखीन, तीन किंवा चार, साडेतीन ते चार इंच उंची होईस्तोवर. तेवढं मी पूर्ण करते आणि मग दाखवते. ओळी नाही आहेत त्या, राऊंड आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चार ओळी करून घेतल्या आहेत मी. ही आधीच आपली झालेलीच होती, प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशे, पुढे चार ओळी केल्या. आता काय करू आपण, हे पंचेचाळीसच्या निम्मे म्हणजे बावीस साडेबावीस होतात तसे तर, पण आपण दोन टाक्यात स्लिप स्टिच करू, एक दोन, आणि यात इथून बावीस तर नाही, फक्त एकवीस टाक्यांमध्ये डबल क्रोशे करू. या टाक्यापासून पहिला डबल क्रोशे तीन चेनचा केला, डबल क्रोशे टू, असे फक्त एकवीस डबल क्रोशे करून घेऊ आपण, तीन, आणि एकवीस डबल क्रोशेच्या तीन ओळी करायच्या. एकवीस डबल क्रोशे झाले आहेत. आता आपण एरवी तीन चेन करून पलटायचं आणि परत ती एक एक डबल क्रोशे प्रत्येक टाक्यात करायचा, असं के केलं असतं, पण आपण त्यांनी थोडी नाहीतरी तीनच ओळी करायच्या आहेत, तर आपण तिन्ही ओळी राईट साईडनी केल्या तर जास्ती चांगलं होईल. थोडं दिसण्यात फरक दिसतो, नाही तर रॉंग साईड राईट साईड केलं तर, तर तेवढे दोरे हाईड करू आपण, पण प्रत्येक ओळ राईट साईडनीच करू. तर अशा तीन ओळी करून घ्या. हे एकवीस डबल क्रोशेची एक ओळ झाली. परत पुढच्या टाक्यात डबल क्रोशे नवीन दोरा जोडून घेऊ तिसऱ्या चेनमध्ये, वन टू थ्री, इथे आपण नवीन दोरा जोडून परत तीन चेनचा पहिला डबल क्रोशे आणि एकवीस डबल क्रोशे करून घ्या. अशी आणखीन एक ओळ करा, म्हणजे तीन ओळी आपल्याला करायच्या आहे. Double crochet one in all twenty one stitches. तर जाता आता हा दोराही हाईड होतो, तो करूनच टाकू. एक दोन झाले, तीन, असे प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करा एकवीस, आणि मग अशीच तिसरी ओळ करा. तिसरी ओळ करण्यासाठी मी पुन्हा दोरा जोडला. असं नाही केलं तरी चालतं बरं, म्हणजे एवढा काही फरक नाही पडत, फक्त आता हे जास्तीचे नखरे आहे समजा आपले, की आणखीन जास्त चांगलं दिसावं म्हणून. अदरवाईज तुम्ही एक बाजू सरळ बाजूनी एक ओळ, दुसरी उलटी नीन, परत दोन ओळी तर तशाही सरळ बाजूनी येणारच आहेत, तर तसं केलं असतं तरी चाललं असतं. प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे थर्ड लाईन.
तीन ओळी झाल्या आपल्या एकवीस चेनच्या करून. आता आपण फक्त इथे टोकाला सुरुवात करू. इथे हिरवा दोरा जोडू आणि सिंगल क्रोशेच्या सॉरी डबल क्रोशेच्या स्पेसमध्ये दोन दोन सिंगल क्रोशे करू. हे तिन्ही डबल क्रोशेच आहेत, त्यामुळे इथे दोन दोन सिंगल क्रोशे करा, म्हणजे टोटल सहा सिंगल क्रोशे येतील आपले. दोरा केला घट्ट, दोन सिंगल क्रोशे पहिल्या ह्याच्यात गॅपमध्ये, single crochet one, single crochet two, पुढच्या डबल क्रोशेच्या गॅपमध्ये दोन सिंगल क्रोशे वन टू, परत पुढच्या शेवटच्या गॅपमध्ये दोन single crochet, single crochet one, single crochet two. आता आपण प्रत्येक टाक्यामध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचे एकवीस टाक्यात. आता हा या खांबावरचा टाका, इथून सुरुवात करा. Single crochet one in each stitch. असं प्रत्येक टाक्यात फक्त सिंगल क्रोशेची बॉर्डर करून घ्या. प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे झाला आपला. आता या साईडनी परत डबल क्रोशे आहेत, तर या डबल क्रोशेंमध्ये दोन दोन सिंगल क्रोशे प्रत्येक डबल क्रोशेच्या गॅपमध्ये करून घेऊ आपण. दोन दोन सिंगल क्रोशे आपण प्रत्येक गॅपमध्ये करून घेऊ. Single crochet one, single crochet two. Double क्रोशेच्या ज्या स्पेसेस असतात त्यात सहसा दोन दोन सिंगल क्रोशे करतात. आणि ही तिसरी स्पेस. तीन रो केले होते आपण डबल क्रोशेचे, त्यामुळे सहा सिंगल क्रोशे येतील. आणि या शेवटच्या टाक्यात आता स्लिप स्टिचनी जोडून घ्या, दोरे हाईड करून घ्या हिरवे. आता आपल्याला फक्त इथे एक प्रेस बटन लावावं लागणार आहे आणि एक हँडल करते इथे, खालचा बेस शिवते. आता बेस शिवायसाठी तुम्ही डायरेक्ट एक तर साध्या टॅपॅसिनीलने शिवू शकता किंवा आपण सिंगल क्रोशेनी किंवा हाफ डबल क्रोशेनी शिवू शकतो. बेल्ट लहानच Purse आहे त्यामुळे साधी चेनची केली तरी चालणार आहे, किंवा आपण एक वेगळा बेल्ट केला होता तो करू. इथे तीन चेन एक डबल क्रोशे असा, तर तोही केला तसं. कसंही तुम्हाला सोपं करायचं असेल तर तुम्ही अगदी नेहमीचा असा सब चेन चेनचा केला तरी चालतो. थ्री फोर चार चेन केली, पहिल्या चेनमध्ये डबल क्रोशे केला, असं लूप तयार झालं. आता पुन्हा तीन चेन आणि या दोन टाक्यात जसं आपण स्लिप स्टिच करतो ना पिकोची, तसं घेऊन ओ सॉरी दोऱ्याचा वेढा घ्यायचा, तसा डबल क्रोशे करायचा या दोन टाक्यात घेऊन डबल क्रोशे. परत तीन चेन, दोऱ्याचा वेढा घेतला आणि स्लिप स्टिचसारखे टाके घेऊन त्यात डबल क्रोशे.
तीन चेन आणि डबल क्रोशे. असे लूप एक दहा बारा लूप करा, हात जाईल आपला त्यात एवढे, तर एवढे लूप करून घेते मी. तीन चेन, स्लिप स्टिचसारखं डबल क्रोशे. एकदा पुन्हा पहा, तीन चेन, दोऱ्याचा वेढा घ्यायचा आणि जसे आपण स्लिप स्टिच करताना दोन टाके घेतो तसे घेऊन त्यात डबल क्रोशे करायचा. तीन आणि दोन पाच झाले आहेत, मला वाटतं बारा तेरामध्ये होईल. बारा तेरा करा. बारा तेरा थोडे लहान वाटले तर मी पंधरा केले आहेत लूप हे, म्हणजे थोडे बरे हात घाल इझिली हात जाईल असं वाटलं. आता हे टोक इथे गाठ मारते मी आणि हे टोक इथे शिवून घ्या. असं असं छान त्याचं डिझाईन मेंटेन होईल असं शिवा दोन्ही एका बाजूनी. तर इथे मी स्लिप स्टिच आपलं टॅपेस्ट्री निडलनी इथे शिवून घेते याला आणि मग फक्त खालचं कसं जोडायचं ते दाखव. एका टोकाला हां तो टोक कोणतंही नका घेऊ आता इथे, वरचं कव्हर झाल्यामुळे आता आपलं फिक्स आहे की बेस कोणता ते, तर त्या बेसला आतापर्यंत गोल होतं तर काही प्रॉब्लेम नव्हता, तर इथे बेसला टोक आहे त्यामुळे त्या टोकाला आपण हा दोरा जोडला आहे पांढरा. आणि आता इथे प्रत्येक टाक्यात साधा सिंगल क्रोशे करून आपण त्याचा खालचा भाग जोडणार आहे. तर इथला पहिला टाका घ्या, इकडचा पहिला टाका, आणि टाके केलेले आहेत हे आपण चेन आहेत त्या केलेल्या आहेत त्यामुळे असे साधेच टाके आहेत. इकडचा दुसरा, इकडचा दुसरा आणि सिंगल क्रोशे. आता हे करताना साधारण थोडं राईट साईडने करायला पाहिजे. ही राईट साईड आहे कारण याची राईट रॉंग हेही आता पक्कं झालं आहे, त्यामुळे आपण इकडून सुरुवात न करता इकडनं सुरुवात करू. हं. इथे आपण एक चेन करून सिंगल क्रोशे करून घेऊ आधी पहिला. हं. आता हा पहिला टाका आणि इकडचा पहिला टाका असे घेऊन आपण दोन्ही याच्यात दोरा घालून सिंगल क्रोशे करत जाऊ. राईट साईडने करण्याचं कारण हे की स सरळ बाजूला व्यवस्थित दिसले पाहिजे टाके, म्हणून आपण या थोडं बदलवलं, या बाजूला घेतलं. पुन्हा पुढच्या टाक्यात इकडचा पुढचा टाका घ्या, सिंगल क्रोशे. बस साधे सिंगल क्रोशेने शिवायचं आहे. हे सिंगल क्रोशेची ओळ पूर्ण झाली आपली खालून शिवून. हा दोरा कापा इथे, दोन्ही दोऱ्याची टोकं ही हे हाईड करा आणि मग आपली Purse पूर्ण झाली.
अशी भरपूर मोठी व्यवस्थित आपली बॅग झालेली आहे आणि खूप सुंदर दिसते आहे ही बॅगसुद्धा. तर तुम्ही संक्रांतीसाठी म्हणून करू शकता ही मैत्रिणींना द्यायला. मला खात्री आहे तुम्ही नक्कीच नक्की लगेच करायला घ्याल ही बॅग. अशी सुंदर बॅग आवडली असेल तर लाईक करा, शे थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजून नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.